ओ, ऐका ना, मी जरा खाली राऊंड मारून येते, पाय पण मोकळे होते. तुम्ही टाकून ठेवा अंथरुणा.
चालेल चालेल चालेल.
येते मी.
हो, ओके. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना.
अहो भाऊ, वहिनी?
अहो, ते खाली राऊंड मारायला गेले.
राऊंड मारायला गेल्या? तुम्ही काय करताय?
अहो, सकाळी लवकर उठायचं ना, ऑफिसला जायचं ना, झोपायची तयारी करतोय. या झोपायला.
काय काय बोलला? शी, झोपायला बोलवतात? शी, कसला माणूस आहे.
हो वहिनी, राग मानू नका, चुकून बोललो मी.
चुकून बोलले? झोपायला बोलवत आहेत ना, या ना आपण झोपूयात.
अहो हो वहिनी, मी तसला माणूस नाही हो. हो, मला वाईट भानून बोलायचं नव्हतं हो. मी बायकोचा एकुलता एक मुलगा आहे हो.
काय?
नवरा, नवरा. मी एक पत्नी आणि एक पत्नी आहे. काय?
ओ ओ, काय चाललंय हे? हा, आणि तू ढकलतेस कशाला माझ्या नवऱ्याला? तू माझ्या बेडरूम मध्ये काय करतेस? काय हो, काय भानगड आहे?
काय भानगड? तुमचा नवरा ना मला झोपायला बोलवतोय.
काय हो, काय बोलते ही बाई? झोपायला बोलवताय तुम्ही तिला? लाज वाटते तुम्हाला?
अगं, माझं ऐकून तर घे.
बोला.
थांब, सांगतो. हे बघ, सकाळी चहा प्यायच्या वेळेला आपल्या घरी कोण आलं तर आपण काय म्हणतो? चहा प्यायला या. दुपारी जेवणाच्या वेळेला कोण आपल्या घरी आलं तर काय म्हणतो?
जेवायला या.
या रात्री झोपायच्या वेळेला होता, मी चुकून म्हटलं या झोपायला. अगं, हिला मला ढकलाची गरज होती? तसला माणूस आहे का? तू सांग मला.
नाही हो नाही, तुम्ही खूप चांगले आहात. अगं नाही ग, चांगला माणूस आहे हा, पण तुला यांना ढकलायची काय गरज होती? माझा नवरा चांगला माणूस आहे ग, फालतू नाहीये.
शी बाबा, बायको पण तसली आणि नवरा पण तसला. जाते मी.
ए सटवे, गपचूप घरी जा. आली मोठी शहाणी मला शिकवायला. काय हो, घाबरताय कशाला तिला? बोला तिला.
मी घाबरतो काय? हो हो, तू कशाला आली तीस? हा शाणी मोठी, जा घरी निघून.
पाठवा तिला तिच्या घरी.
मी मोठी शाणी.
चला झोपायला.